परराज्यातील अवैध मद्याची महाराष्ट्र राज्यात चोरट्या मार्गाने वाहतूक. भरारी पथक, महाराष्ट्र राज्य, मुंबई या पथकाची मोठी कारवाई. आंतरराष्ट्रीय टोळी सक्रिय असल्याचा संशय. राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक, महाराष्ट्र राज्य, मुंबई या पथकाने दिनांक 18/5/2025 रोजी मिळालेल्या बातमीनुसार HP petrol pump, Annapurna petroleum समोर, पिंपळनेर साक्री रोड, पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे महाराष्ट्र दारूबंदी गुन्ह्याअंतर्गत पाळत ठेवून सदर ठिकाणाहून एक टाटा कंपनीचा 10 चाकी ट्रक कंटेनर क्रमांक MH 46 F 3482 या वाहनामधून दादरा नगर हवेली व दीव दमण येथे विक्रीकरता असलेला विदेशी मद्याचे व बियरचे 300 बॉक्स व तीन मोबाईल असा एकूण रुपये 50,005,120 रुपये किमतीचा मुद्देमाल वाहनासह जप्त करून वाहन चालक श्रीकांत हेमा गुज्जर व क्लीनर सोनूकुमार रामवीर सिंह यांना महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949चे कलम 65 AE 81, 83 अन्वये अटक करून गुन्हा रजिस्टर क्रमांक 312/2025ची नोंद केली. सदरची कारवाई माननीय डॉक्टर राजेश देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या आदेशानुसार माननीय श्री प्रसाद सुर्वे, सह आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई व श्री रवींद्र उगले, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक, महाराष्ट्र राज्य, मुंबई तसेच निरीक्षक श्री रियाज खान व निरीक्षक श्री विजयकुमार थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास अधिकारी दुय्यम निरीक्षक श्री ND Ghodke हे करीत असून फिर्यादी सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्री RG Patil हे आहेत. सदर गुन्ह्यात जवान सर्वश्री SK Patil व SR Tadvi यांनी भाग घेतला. सदर गुन्ह्यात मोठ्या प्रमाणात परराज्यातील मद्यसाठा जप्त करण्यात आला असून महाराष्ट्र शासनाचे महसूल बुडवले आहे. सदर गुन्ह्यात आंतरराज्यीय टोळी कार्यरत असल्याची शक्यता आहे. त्याचा संपूर्ण तपास दुय्यम निरीक्षक श्री ND Ghodke करत आहेत. तरी जनतेस आवाहन करण्यात येत आहे की अवैध मद्यनिर्मिती, विक्री, वाहतूक या संदर्भात कोणतीही तक्रार आल्यास या विभागाच्या टोल फ्री क्रमांक 18008333333 व व्हॉट्सअप क्रमांक 8422001133 तसेच दूरध्वनी क्रमांक 02226633881वर संपर्क साधावा. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.